मी मानसी अमोल टाकळे. खरं तर आजचं हे जे तुमचं मार्गदर्शन आहे ते आमच्यासाठी प्रेरणादायी आहे, विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. आयुष्याच्या वाटेवर प्रवास करताना कितीतरी वळणं, कितीतरी थांबे हळुवारपणे मागे जातात, पण काही वळणं, काही थांबे चिरकाल स्मरणात राहतात, एखाद्या पुस्तकात जपून ठेवलेल्या पिंपळपानाप्रमाणे. आणि तसंच तुमचं हे आजचं मार्गदर्शन हे आम्हाला निश्चितच त्या पिंपळपानाप्रमाणे आम्ही जपून ठेवणारच आहोत. दोन दिवसापूर्वी मी रेडकर सर हे नाव ऐकलं होतं, कारण माझे यजमान जे आहेत तेही शिक्षक आहेत सुमन विद्यालय टेरवमध्ये, आणि त्यांनी मला सांगितलं की आमच्या इथे पण सरांना बोलवणार होतो, पण विद्यार्थी संख्या फारच कमी आहे, पण त्या आमच्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाता येणं शक्य झालं तर आम्ही निश्चित नेऊ. तुम्ही मगाशीच सांगितलं की उद्या खेरडीमध्ये आहे, तर हा निरोप मी त्यांना नक्की देईन, कारण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तुम-, त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती आहे, करण्याची हिंमत आहे, फक्त मार्गदर्शनाची गरज आहे. आणि तुम्ही हे निशुल्क स्पर्धा मार्गदर्शन करताय, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि तुमचं हे जे स्वप्न आहे, संपूर्ण ग्रामीण भागातले विद्यार्थी अधिकारी घडले पाहिजेत, त्याकरता शुभेच्छा. धन्यवाद.